अरे बापरे. चला म्हणलं जराशी जेवण करून तर पाऊस झाला सुरू. ओम दादा, झालं का जेवण? झालं का जेवण? हो झालं. जय भीम ओम दादा, जय भीम तुम्हालाही. क्रांतिकारी जय भीम. लाईक केलं, धन्यवाद. झालं का जेवण म्हणलं ओम दादा? Like done, okay, धन्यवाद. हो आलं तुमचं? हो, माझं पण झालं जेवण. पाऊस चालू आहे आमच्या इकडं. वैष्णवी येत नाही का? हो, नाही आल्यात वैष्णवी ताई. लाईव्हच घेतलं नाही दोन चार दिवस झालं. नऊ वाजता रात्रीच्या रात्रीला लाईव्हच घेणं बंद आहे. ताई लाईक केला आहे. ओके गेम दादा, गेम दादा, तुमचं नाव सांगा. जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. तुमचंही खूप खूप स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. हो दादा, लई दिवस झालं. रात्रीचं लाईव्ह घेणंच बंद होतं दीपावलीमुळं. येईल मग आता, ती नाही आली बघा. <laughs> हे काय आता नवीन? येऊ द्या, येऊ द्या, वैष्णवी ताई येऊ द्या, शिंदे ताई येऊ द्या. आता नऊला घेत, आणखी नऊ वाजलेच नाही. <laughs> माय चांगल्या कमेंट करा. <laughs> मयू पाऊस झाला सुरू.
नाईस, ओके, धन्यवाद. <laughs> पाऊस चालू झाला पाऊस. इकडे झाला मगा पाऊस. आमच्या इकडं आहे दादा. आमच्या इकडे तर दीप लक्ष्मीपूजेच्या दिवशी पाऊस, नंतर दररोजच पाऊस आहे. चला बाय दादा. एवढ्या लवकर काय झाले का दोन तीन मिनिटं? तुम्ही कधी घ्यायले दादा लाईव्ह? मी पण येईन तुमच्या लाईव्हला. येतो पुन्हा. किती वाजता येता? मी पण येईन तुमच्या लाईव्हला. जेवण झाले का म्हणलं? सर्वांचं स्वागत आहे मनापासून. हो या की. ओके दादा. लाईक लाईक सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आला बाई पाऊस, आता काही खरं नाही. बसावं म्हणलं इथं थोडं. झाला सुरू. अरे बापरे, सगळेच गेले लाईव्ह सोडून. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम.
झाले का जेवण? लय भारी. ओके. धन्यवाद. ए हडा.
पावसाचं काय होई बा, काहीच कळना झालंय. याने दिवाळीचा सगळा फराळ बी खाल्ला. लक्ष्मीपूजेच्या दिवशी पुरणपोळ्या बी खाल्ल्या. सगळं तेलकट पण खाल्लं. आता मटण पण खाल्लं, तरी पण जायना झालंय. किती परेशान करायला बरं पाऊस. काय मग गेम दादा? नाव सांगा तुमचं. हो. अंकुर आहे ना, ओके अंकुर दादा. दादा म्हणेन तुम्हाला. जेवण झालं का अंकुर दादा तुमचं? पाऊस खूप आहे ना? हो, खूप आहे चालू. चालूच आहे म्हणून तर बाहेर येऊन बसले. घरामध्ये नेटवर्कच येत नाही. रेंजच येईना झाली मोबाईलला. मी इथे येऊन बसायला लागलं बाहेर. काय माहीत कधी पडायचा बंद होईल. अरे ताई, मी दादा नाही, एकोणतीस वर्ष आहे. ओके, भाऊ म्हणेन. भाऊ, भाऊ, अंकुर भाऊ. <laughs> हो ना. आता तर दिवाळी पण होऊन गेली. हा भाऊ ठीक आहे, ओके. भाऊ म्हणेन. अंकुर भाऊ. छान नाव आहे. भाऊ ओके.
तुमचं चॅनल आहे का युट्यूबला? युट्यूबवर? नाही, भावा बहिणीत काय thank you नाही नसते. नाही आहे, ओके. मी फक्त सपोर्ट करतो. ओके. छान काम. अच्छा, नाही. नाही बोलणं thank you. <laughs> नाही नाही, नकाच बोलू. बहिणीला काही thank you नसते. तुम्हाला पण करणार सपोर्ट. हा, करावंच लागेल ना, बहीण आहे मी तुमची आता. बहिणीला सपोर्टच करावा लागतो. कायम असू द्या तुमचा सपोर्ट माझ्या बरोबर. भाऊ कुठे गेले? कोणते भाऊ? अच्छा, ते आहेत घरात बसून टी व्ही पाहायलेत. ते टीव्हीचा आवाज जास्त केला की इकडे हे होते, म्हणून बाहेर येऊन बसायला लागलं. टीव्ही बघायलेत. हो हो, माझं नाव सुरेखाच आहे. हा, तसं होते म्हणून बाहेर येऊन बसायला लागते. त्यांनी टी व्ही लावतात, एक जण मोबाईल पाहायला, एक जण टी व्ही लावलंय. त्यामुळं बाहेर यायला लागलं. बाकी जेवण बनवलं तुम्ही? हो हो भाऊ, जेवण बनवून आले बाहेर. जेवण बनवलं, जेवले आणि आले बाहेर. आता जेवाय द्यायचं आहे त्यांना. थोडस बाहेर जाऊन आलेत. म्हणून जेवायचे राहिले होते.
आले नाही बघा लाईव्हला म्हणजे आणखीन कोणी. कुठं गेले की माझ्याच लाईव्हच्या वेळेस कुठं जातात की. हो, देते जेवायला त्यांना. <laughs> थोडस बंद करते. मी अर्धा एक तास घेईन लाईव्ह. आता रेंज आहे तोपर्यंत. हे आबाळ कसं करायला गेली गलाव जेवाय मागायले. हा, मी पण थोडा वेळ काम करून येतो. ओके, हाय. आल्या का आत्ताच? चल पप्पाला आणू आणू दे. मी दिसू दे नाहीये. हाय वैष्णवी ताई, कुठे गेलत्या तुम्ही इतके दिवस? आल्याच नाही. ताई बरोबर बोला, मी येतो तो पर्यंत. ओके ओके. जेवण झालं का ताई? नाही झालं. झालं झालं जेवायचं माझं. मी जेवले बा, मी जेवले. माझ्या घरचे जेवायचे आहेत सगळेजण. आत्ता जेवाय मागायले बघा. तुमचं झालं का जेवण? ए बाई ने ना. ये इकडं. हाव, जेवण झालं. तुमचं झालं का? हो झालं. मी आलते परवाच्या दिवशी पण लाईव्ह घेतलं होतं आणि दिवसा घ्यायले सहा वाजता. नंतर काम राहते म्हणलं आणि दीपावलीचं लागलं होतं काम. घरी सगळे राहतात ना म्हणून. भाकर दे ना बाई, लिंबू काप तोपर्यंत. कशी आहे तब्येत? बरी आहे. काम करून करून. तुम्ही कशा आहात मग? याच्यात ठेवा की.
खूप छान, खूप अतिउत्तम. बॉटल कुठं आहे? बॉटल पाण्याची.
तुला दोन वाजता लाईव्हला येत नाही. नाही हो, रेंजच नव्हती दोन तीन दिवस झाले. आज पण नाही, आता पण पाऊस चालू आहे बाहेर, म्हणून ते सहा वाजता यावं लागालय, सकाळी यावं लागालय थोडस, म्हणून थोडस बेजारी व्हायली बघा. रेंजच येत नाही, आता पण नव्हती थोड्या वेळाखाली.
आय, त्या पोरीला आधी जेवाय का म्हणे.
गेलो ना बा. गेलो ना बरं. थांबा.